संविधान व लोकशाहीचा सन्मान हाच आहे आमचा अभिमान, म्हणूनच प्रत्येक समस्येची दखल घेतो खुलेआम. हीच तर आहे लोकदखलची शान. नमस्कार, मी संपादक चंद्रकांत धनगर आणि आपण पाहत आहात Lok Dakhal news. तालुका अध्यक्ष दिनेश उघडे यांच्या कन्येचा सोळावा वाढदिवस उत्साहात संपन्न. अभ्यासात हुशार आणि वक्तृत्व बेधडक अशा पूर्वा दिनेश उघडे हिने कलेक्टर व्हावे असा आशीर्वाद पत्रकारांसह नातेवाईकांनी यावेळी दिला. आर पी आयच्या तालु आर पी I अध्यक्ष दिनेश उघडे यांची कन्या पूर्वा हिचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न होता आणि आपण सगळे नातेवाईक तिला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहात. पूर्वा खूप हुशार आहे. तिच्या वडिलांच्या पायावर पाय देऊन ती सुरू आहे, आज तिचं शिक्षण सुरू आहे. उघडे साहेब प्रत्येकाच्या सुखादुःखात वेळी अवेळी कधीही तुम्ही बघाल त्यावेळेला ते हजर असतात. आम्ही सर्व पत्रकार तालुक्यातील ह्या पूर्वाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तिला भरभरून आशीर्वाद यासाठी देत आहोत की आमची अपेक्षा असं वाटतंय मला की पूर्वा खूप हुशार आहे, तुम्ही P S C M P S सीची एक परीक्षा द्यावी, तिने जिल्हा ताब्यात घ्यावा ही अपेक्षा ठेवून आम्ही सर्वजण तिला आशीर्वाद देतो. त्याचप्रमाणे मी माझ्या वतीनं तिला भारतीय संविधान पुस्तकाची भेट देत आहे, ती तिने स्वीकारावी.
विश्वाला शांततेचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि या देशातील दलित पीडित तसेच तमाम कर्मचारी वर्गाला ज्या महामानवाने घटनात्मक न्याय हक्क मिळवून दिले ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य नेते भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या त्यागाला आणि त्यांच्या कर्तृत्वाला.
अ, सर्व नातेवाईक मंडळी तसेच अ, तालुक्यातील दिग्गज सगळे आज उपस्थित आहेत. अ, धनगर साहेब म्हटले, अजून वेसले साहेब म्हटले तर ती खूप हुशार आहे आणि तिला काहीतरी अठ्ठ्याऐंशी टक्के दहावीला काहीतरी पडलेले. तर अ, तू एम पी एस सी द्यावी, यू पी एस सी द्यावी, सर्वांची इच्छा आहे. आणि उघडे साहेब तुम्ही पण लक्ष देऊन शिक्षणाकडे तिच्याकडे लक्ष देऊन ग्रॅज्युएशन नंतर एम पी एस सी तू अभ्यास करून पुढे जावी आणि होशील, तू हुशार आहेस. तर तुला लोकक्रांती सामाजिक संघटनेच्या वतीने आणि भाजपच्या वतीने आणि माझ्या मोरे परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
हो जावे उठा पडलं. या जाऊ द्या, जाऊ द्या,
माझ्याकडून एक छोटीशी भेट.
जाऊ द्या ना.
आपल्या परिसरातील घडामोडी व समस्यांना वाचा फोडण्यासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क साधा आणि पाहत राहा Lok Dakhal news. धन्यवाद.